पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी आगामी काळात साजऱ्या होणाऱ्या सणानिमित्त नाशिक शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्याकरता अवैधरित्या शस्त्र बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्या अनुषंगानं वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोननं कारवाई केली. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास गांगुर्डे यांना बातमी मिळाली की एक इसम हा मंगलमूर्तीनगर श्रीरंग सोसायटीत असलेल्या दत्त मंदिराच्या मागे उपनगर नाशिक इथं येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना लोखंडी कोयत्याचा धाक दाखवून दहशत माजवत आहेत. अशी बातमी मिळाल्यानं वरिष्ठ पोलीस निरीक्षक उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, शंकर काळे, विलास गांगुर्डे, बाळू शेळके, प्रेमचंद गांगुर्डे, वाल्मिक चव्हाण आदींनी सापळा रचून एका इसमास शिताफीनं ताब्यात घेऊन त्यास त्याचं नावगाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव गोरख उर्फ भुऱ्या नागेश चव्हाण, वय बावीस वर्ष, राहणार फ्लॅट नंबर दहा, सफलता सोसायटी, मंगलमूर्तीनगर, जेल रोड असं सांगितलं. त्यास मुद्देमालासह ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामी उपनगर पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आले. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, बाळू शेळके, शंकर काळे, विलास गांगुर्डे, प्रेमचंद गांगुर्डे, नंदकुमार दांडुर्डीकर, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, मनोहर शिंदे, जितेंद्र वजिरे, प्रवीण वानखेडे, संजय पोटिंदे आदींनी केली. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.